ऐक्यवादी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष दिलीपदादा जगताप, माझ्याबरोबर इथं रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी नरेंद्र नाना कदम, जाधव साहेब, कटकेजी, शशी जगताप आणि आमच्या पक्षाचे इतरही कार्यकर्ते, महिला पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारला पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. आमचा पाठिंब्याचं कारण असं आहे की गेल्या अडीच वर्षामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली, अजितदादांच्या नेतृत्वाखाली हे महायुतीचं जे सरकार काम करत आहे हे खूप धडाकेबाजपणे काम करत आहे, महाराष्ट्राच्या भल्यासाठी काम करत आहे. आतापर्यंत अनेक योजना, अनेक विविध योजना या महाराष्ट्रामध्ये आल्या, परंतु गोरगरीब लोकांसाठी डायरेक्ट त्यांच्या खात्यामध्ये सर्व जाती धर्माच्या माता भगिनींना जे काय मदत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळत आहे, युवा वर्गासाठी कौशल्य विकास योजना आणलेली आहे, ज्येष्ठ नागरिकांसाठी साठ वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना अर्ध्या किमतीमध्ये एस टी महामंडळामध्ये प्रवास आहे, त्याचप्रमाणे पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास योजना आहे. आणि सर्वात महत्त्वाचं हे आहे की या महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळी जी शहरं आहेत, मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, यामध्ये पायाभूत सुविधांची जी कामं मोठ्या प्रमाणामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी सुरू झालेली आहेत. मला असं वाटतं की आतापर्यंत देशाचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि महाराष्ट्र राज्य स्वतंत्र झाल्यानंतर आतापर्यंत एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकासाची कामं कधीच सुरू झाली नव्हती, परंतु या महायुती सरकारच्या काळामध्ये आणि याचे जे कॅप्टन आहेत आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्रजी यांच्या कार्यकाळामध्ये हा एक विकासाचा धडाका या महायुती सरकारने लावलेला आहे. हा विकासाचा धडाका लावत असताना त्यांनी जो या ठिकाणचा जो माणूस आहे या माणसाला रोजंदारी मिळाली पाहिजे, नोकरी मिळाली पाहिजे या उद्देशाने अनेक बाहेरचे प्रकल्प या ठिकाणी आणलेले आहेत. अनेक मोठमोठ्या इतर राज्यातल्या, इतर देशातल्या गुंतवणूक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये त्यांनी आणलेले आहे. आणि महाराष्ट्र जसं देशामध्ये अग्रेसर राज्य आहे आणि अग्रेसर राज्य देशामध्ये निर्माण होण्यामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांचा, फडणवीस साहेबांचा, या सर्व मंडळींचा खूप मोठा वाटा आहे. आज महाराष्ट्राकडे जर बघितलं तर महाराष्ट्र हा कायम अग्रेसर राहिलेला आहे. महाराष्ट्र विचारसरणीच्या बाबतीत अग्रेसर राहिलेला आहे, महाराष्ट्र शिक्षणाच्या बाबतीत अग्रेसर राहिलेला आहे आणि महाराष्ट्र महिला सबल सबलीकरणाच्या बाबतीत, सशक्तीकरणाच्या बाबतीत अग्रेसर राहिलेला आहे. हे सर्व पार्श्वभूमी लक्षात घेता आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये या महायुती सरकारने जो धडाका लावलेला आहे हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्राचा गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये जेवढा बॅकलॉग होता विकासाचा तो पूर्ण भरून काढण्याचा धडाका या महायुती सरकारने लावलेला आहे. आम्हाला असं वाटतं की हे सरकार पुन्हा निवडून आलं पाहिजे. हे सरकार जर पुन्हा निवडून आलं तर या ठिकाणचा जो शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, या ठिकाणी जो कामगारांचा प्रश्न आहे, या ठिकाणी जो बेघर लोकांचा प्रश्न आहे, या ठिकाणी आमच्या दलित वस्तीच्या मध्ये ज्या ज्या काही सुधारणा झालेल्या आहेत आणि अनेक ज्या वर्षानुवर्ष झोपडपट्ट्या होत्या की त्याच्यामध्ये कोणी लक्ष घालायला तयार नव्हतं. आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी मुंबईमध्ये आणि इतर शहरांमध्ये त्यांचा पुनर्विकास म्हाडाच्या माध्यमातून, इतर विकास प्रकल्पाच्या माध्यमातून करण्याची घोषणा केलेली आहे आणि त्याचे कामही मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. आम्ही त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो. मग आम्हाला असं वाटतं की हे महायुती सरकार जर पुन्हा या राज्यामध्ये आलं तर महाराष्ट्र विकासामध्ये अग्रेसर राहिलेला आहे, तो आणखी पुढे जात गेल्याशिवाय राहणार नाही, एवढं हे सगळं आम्हाला वाटतं आणि म्हणून आम्ही या महायुती सरकारला विनाशर्त पाठिंबा दिलेला आहे. आणि आमचे सर्व कार्यकर्ते पूर्ण महाराष्ट्रामध्ये, केवळ मुंबईमध्ये नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कार्यरत आहेत आणि महायुतीचं जे सरकार आहे हे सरकार पुन्हा या महाराष्ट्रात यावं यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. काय विचारायचं?